नमस्कार मित्रांनो, मी आपला शेतकरी मित्र राजेश चौधरी. मित्रांनो, बऱ्याच भागामध्ये टोमॅटोचे तोडे चालू आहेत, बऱ्याच मित्रांचे टोमॅटो काहीचे सुरू झाले आहेत, पण टोमॅटो सीझन हा बऱ्यापैकी आवरत आलेला आहे. जवळपास ऐंशी टक्के जवळपास टोमॅटोचं सीझन आवरत आले आहे, राहिलेले दहा वीस टक्के टोमॅटोचे प्लॉट चालू आहेत. तर अशामध्ये मित्रांनो, बऱ्याच मित्रांना आता नवीन टोमॅटोची लागवड करायची आहे, जे ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारीमध्ये आपण हिवाळ्यामध्ये हळूहळू आपल्याकडे आता थंडीला सुरुवात होईल आणि थंडीमध्ये आपल्याकडे नवीन टोमॅटोची लागवड करायची आहे ज्या मित्रांना, तर अशा ज्या काही दोन चार व्हरायटी आपण तुमच्यासाठी ज्या आपल्याला उत्पन्नात आणि उत्पादनात दोन्हीमध्ये वाढ होईल अशी ज्या दोन तीन व्हरायटी आपण सिलेक्शन करून तुमच्यापर्यंत घेऊन आलेलो आहोत, ते तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत आहोत मित्रांनो. तर सर्वात पहिले ते सांगण्या अगोदर आपल्या चॅनलवरती नवीन आला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचं कारण मित्रांनो, आपण जे काही नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन येत असतो शेतीशी निगडीत, शेती निगडीत आपण काही कमी खर्चामध्ये नवीन नवीन प्रयोग काय कसे करता येतील ह्या सर्व गोष्टींची माहिती आपण आपल्या या चॅनल मार्फत तुम्हाला पुरवण्याचा प्रयत्न करत असतो. तर नवीन आला असेल तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओची माहिती आवडल्यास शेवटी आपल्या व्हिडिओला लाईक जरूर करा. तर बघा मित्रांनो, आपला आज
टोमॅटो सहा जुलैची लागवड होती आणि या टोमॅटोच्या प्लॉटवरती आपले जवळपास सतरा अठरा तोडे होऊन गेलेले आहेत. आता नवीन दोरी फुटण्यासाठी आपण या प्लॉटवरती प्रयत्न करत आहोत. तर आपण मागे एक व्हिडिओ दिली होती टोमॅटोचे नवीन फुटवे काढण्यासाठी काय प्रयत्न करता येतील, तर आपण ज्या व्हिडिओमध्ये सांगितलेले तसेच प्रयत्न आपण या प्लॉटला देखील करतोय आणि खूप सुंदर असे आपल्याला या प्लॉटवरती रिझल्ट बघायला भेटलेले आहेत. आता तुम्ही बघू शकता खूप चांगली दोरी फुटते आणि साधारणतः सेटिंग, फुलं, फुटवे आणि ग्रीनरी, नवीन पानं येत आहेत हे तुम्ही बघू शकता. आता इथे पण तुम्ही बघू शकता नवीन पाला येऊन नवीन सेटिंग होण्याचं काम सुरू झालेलं आहे. आपण आता हे शेंडे असे जे काही फुटत आहेत ते असे वर पद्धतीने वरती बांधून घेणार आहोत आणि खूप चांगल्या पद्धतीने दोरी फुटते. तर मित्रांनो, मागे आपण एक अजून एक व्हिडिओ टाकली होती की कारल्या संदर्भात आपण टोमॅटोमध्ये आंतरपीक जरूर घेतलं पाहिजे, जेणेकरून आपलं डबल उत्पादन आणि डबल उत्पन्न आपल्याला त्यामध्ये फायदा होईल. आता चालू वर्षी आपल्याला टोमॅटोचे रेट कमी बघायला भेटले, त्यामध्ये आपलं जर आंतरपीक जर घेतलं तर आपल्याला उत्पादन हे उत्पादनातही फरक पडेल आणि उत्पन्नात देखील फरक पडेल. आता टोमॅटोचे आपलं मंडप व्हायला सुरुवात झालेली आहे, आपले याला लवकरच फळं येतील. अजून साधारणतः वीस दिवसांमध्ये हा प्लॉट आपला कारल्याचा चांगला डेव्हलप होईल. तुम्ही साधारण बघू शकता पूर्ण गल्लीमध्ये इकडे पूर्ण कारले हे कव्हर झालेले आहेत. साधारण प्रत्येक पाच फुटावरती आपण कारल्यांची लागवड करून घेतलेली आहे. तर अशा पद्धतीने जर तुम्ही नियोजन केलं तर मित्रांनो नक्कीच त्याचा फायदा होईल. तर आपण आपल्या मेन मुद्द्याकडे वळू मित्रांनो. जे काय आपल्याला आता टोमॅटोची लागवड करायची, आपण दोन कंपन्यांच्या व्हरायटी सिलेक्शन केलेलं आहे. याच्यामध्ये सिजंटा झाला आणि एक सेमिनस झालं. सेमिनसमध्ये आपल्याला दोन व्हरायट्यांचं सिलेक्शन करता आलेलं आहे मित्रांनो. दोन व्हरायट्या बेस्ट आहे. याच्यामध्ये आपण पहिली अथर्व विरांग आणि सेकंड नंबरला अथर्व. अथर्वपेक्षा थोडा विरांगला माल जास्त असतो आणि तो माल जास्त काळ पण मार्केटमध्ये टिकतो आणि मार्केटमध्ये त्याला जास्त मागणी पण आहे मित्रांनो हिवाळ्यामध्ये. त्याचं कारण मित्रांनो कारण तो माल जास्त काळ टिकत असतो, सात ते आठ दिवसांच्या पुढे पण माल तो जास्त काळ टिकून राहतो, त्याच्यामुळे त्या मालाला जास्त मागणी आहे. तर मार्केटमध्ये तुम्ही जर ते टोमॅटोची लागवड करायची असेल तर विरांगची जे नक्कीच लागवड करा. त्याच्यानंतर अथर्व पण खूप चांगलं बेस्ट आहे, त्या दोन्हीची वाढ मा सारखीच आहे आणि माल पण खूप चांगला आहे, फक्त थोडासा डिफरन्स विरांगला जास्त माल लागतो. तर तुम्ही ह्या दोन व्हरायट्यांच्या लागवड करू शकता. त्याच्यानंतर तुम्ही सिजेंटा कंपनीकडे जर आपण बघितलं तर बासष्ट बेचाळीस दहा सत्तावन्न या ज्या दोन व्हरायटी आहे हा हायब्रिडच्या, त्यांचा देखील चांगला माल लागतो या व्हरायट्यांना. फक्त ज्या सेमिनस कंपनीच्या आपण दोन व्हरायटी सांगितल्या विरांग आणि अथर्व यांच्यापेक्षा थोडासा कमी माल यांना लागतो, पण यांचा माल देखील मोठा आणि टणक आणि फुटव्यांची देखील काय अडचण येत नाही. यांचं पण देखील खूप चांगल्या पद्धतीने वाढ या टोमॅटोच्या प्लॉटची होत असते. साधारणतः या झाल्या आपल्या हायब्रिड व्हरायट्या. आपण जर तुम्हाला देशी व्हरायटींच्या लागवड करायची असेल म्हणजे ज्या फळाचा आकार त्यांचा गोल आणि जे हायब्रिड व्हरायटी असतात त्यांचा अंडाकृती आकारचं फळं असतं, तर या दोन्हीमधला जर आपण फरक जर मार्केटमध्ये रेटमध्ये जर बघितला मित्रांनो, आपण मागे एक साहो या व्हरायटीची व्हिडिओ टाकली होती आपल्या चॅनलवरती, जर तुम्हाला त्या व्हिडिओ व्हरायटी माहिती घ्यायची असेल तर लाईव्ह आपण त्या प्लॉटवरती जाऊन आपण तुम्हाला तो प्लॉट दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. दोन व्हरायटी दोन व्हिडिओ टाकलेले, तो तुम्ही जरूर जाऊन बघा तुम्हाला जर त्या व्हरायटीची लागवड करायची असेल तर. इथे आपण त्याची त्या व्हरायटीची माहिती देताना साहो आणि बाहो या दोन व्हरायट्यांच्या त्या पण सिजेंटा कंपनीच्याच व्हरायटी आहेत हायब्रिड. त्यांना पण मार्केटमध्ये ज्या आपल्या हायब्रिड व्हरायट्या ज्या दुसऱ्या आर्यमान कीर्तिमान काय असेल ज्या जी आता मार्केटमध्ये नवीन आलेली झिरो एकशे आठ या मार्केट ह्या ज्या सर्व काही हायब्रिड व्हरायटी आहे यांच्यापेक्षा मार्केटमध्ये त्या व्हरायट्यांना या साहो आणि बाहो ह्या देशी व्हरायट्यांना मार्केटमध्ये शंभर प्लस रेट जास्त मिळतो. साधारणतः जर आपण जसं विचार केला हायब्रिड व्हरायटीला जर दोनशे रुपये रेट मिळाला मार्केटमध्ये तर देशी
व्हरायटीला तीनशेपासून तर साडेचारशे ते पाचशेपर्यंत आपल्याला रेट हा ड
डबलने मिळत असतो मित्रांनो. त्याचं कारण आहे त्या मराठ्यांच्या मालाला जास्त मार्केटमध्ये मागणी आहे आणि देशी माल आपल्या देशामध्ये जास्त त्याला डिमांड पण आहे मित्रांनो. तर तुम्हाला त्या व्हरायटीची जर लागवड करायची असेल तर त्याची जरी निश्चित लागवड करू शकतो. आपण पावसाळ्यामध्ये या व्हरायटीची लागवड केलेली होती आपल्या प्लॉटवरती, आपण स्वतः ट्रायल घेतलेली त्या व्हरायटीची, पण त्या व्हरायटी साहोची जर आपण लावलेली होती लागवड पावसाळ्यामध्ये लावलेली होती, साधारणतः खूप आपल्याला तिला व्हिगरस व्हरायटी, तिला आपण फुटव्यांना सुद्धा जास्त प्रयत्न केले नाही, तिचे नॅचरल फुटवे आपल्याला बघायला भेटले होते आणि फुटवे खूप चांगले. त्याच्यानंतर तिला फुलं पण खूप भरमसाठ, आता अर्थातच फुटवे जर जास्त निघाले तर फुलांचं फ्लॅश पण खूप जास्त आणि त्यांच्यामधनं फुलं मुकणे राहण्याचं असं प्रमाण देखील काहीच नाही आणि त्यांना फुल फुल किंवा फळ ड्रॉपिंगचा सुद्धा फार कमी प्रॉब्लेम, म्हणजे फुल ड्रॉपिंगचा खूपच कमी प्रॉब्लेम आहे आणि फळ ड्रॉपिंगचा वातावरण जास्त खराब झालं, आपली पानं जर खराब झाले तर अर्थात तिथं थोडंसं फार फळं आपले हे ड्रॉप होण्याचे चान्सेस तिथं आहे. तर मित्रांनो तिचं पण सेटिंग फार जास्त आहे, कारण इतर व्हरायट्यांपेक्षा तिला खूप जास्त सेटिंग झालेली, पण सेटिंग होते आणि जर सेटिंग जास्त झाली तर त्या ठिकाणी आपल्याला तिची साईज ही मापात मिळते. जे काही शेंड्याकडचं फळं असतं मित्रांनो, त्या शेंड्याकडचा फळाचा आपल्याला आकार हा छोटा बघायला भेटतो, त्याच्यामध्ये थोडासा रे जो मोठा माल असतो तो कमी मिळतो, साधारणतः सात आठ तोड्यांपर्यंत तिचा मोठा माल मिळतो. त्यातून पुढे आपल्याला हळूहळू जास्त कमी साईजचा माल मिळतो, परंतु तिचा जो छोटा माल आहे त्याला देखील हायब्रिड व्हरायटीपेक्षा जास्त माल रेट मिळतो. आणि हायब्रिड व्हरायटीची जी गोल्टी असते ती गोल्टी जर
पन्नास रुपये जात असेल तर हिची गोल्टी सुद्धा शंभर रुपये जाते. म्हणजे हिचा
रेट हा डबलनेस असतो मित्रांनो. जर तुम्हाला निश्चितच लागवड करायची असेल तर दोन्ही पण साहो आणि बाहो या दोन्हीची व्हरायटी लागवड करते. साहो आणि बाहोमध्ये फरक असा आहे मित्रांनो, बाहोला थोडासा माल साहोपेक्षा कमी असतो पण तिची विगर असते मित्रांनो, ती पण वाढ जास्त असते. नाही तर मुळात तसं जर एकदम नॅचरल साधारण विचार जर केला तर सारखाच माल असतो आणि बाहोच्या मालाची थोडी साईज जास्त असते. जर तुम्हाला लागवड करायची असेल तर निश्चितच या आपण जे काही व्हरायटी सांगितल्या याची लागवड करा आणि चांगलं उत्पादन घ्या. जर तुम्हाला काही शंका असेल तर आपल्या चॅनलवरती आपल्या व्हिडिओ बघताय तुम्ही, या व्हिडिओला कमेंट करा आणि जे काही शेतकऱ्यांचे अनुभव असतील, तुम्ही अजून वेगवेगळ्या व्हरायटीच्या टोमॅटोची लागवड करत असाल तर त्या तुमचे अनुभव देखील शेअर करा. आपण अशा मार्फत एक चर्चा करू आणि इतर शेतकऱ्यांना देखील कमेंट वाचल्यानंतर त्यातनं काही शिकायला भेटेल. तर तुमचे अनुभव नक्की शेअर करा आणि व्हिडिओची माहिती आवडल्यास आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.